नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. राज्यातील नव्वद लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असले दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचे तीन कामे सांगण्यात आलेली आहेत. ते तीन कामे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर त्याची तारीखसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे चौथा व पाचवा हप्ता एकत्र येणार का याचीही माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. कारण की मित्रांनो, लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता काही दिवसामध्ये लागणार आहे, त्यामुळे राज्य सरकार दोन हप्तेसुद्धा वितरित करू शकते. त्यामुळे मित्रांनो, ही सर्व माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला तीन कामे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये पहिलं काम म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम पी एम किसान साईटला भेट द्यायची आहे आणि पी एम किसान साईटला भेट दिल्यानंतर P M Kisan dot government dot in search करायचं आहे गुगलवर. त्यानंतर सर्च केल्याच्यानंतर क्लिक करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा र पी एम किसानचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. टाकल्याच्यानंतर तुमचं ते इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. त्या ठिकाणी तीन तुमचे कामं दिसतील, त्यामध्ये लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही ठिकाणी जर यस असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पुढील हप्ते येतील. आणि जर तिन्हीपैकी जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयाशी भेट द्या, तुमच्या कृषी विभागाला भेट द्या किंवा तुमच्या तलाठ्यांना भेट द्या, कारण की तिथेच तुमचं ते काम होता होतं. याचबरोबर तुमचं आधारला बँक खातं लिंक नसेल, आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं लिंक अद्यापर्यंत नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्या येण्यापूर्वी तुम्ही जर हे जर काम केलं तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, जर नाही केलं तर येणार नाहीत. परंतु ते जर तुम्हाला जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एन पी सी आयला चोवीस तासामध्ये लिंक होतं, त्यामुळे ते करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर ई के वाय सी म्हणजे तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची ई के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर पी एम किसानची ई के वाय सी करून घेणे तुम्हाला बंधनकारक आहे. आणि तिन्ही जर गोष्टी यस असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही. याचबरोबर पी एम किसानचा मागील सतरावा हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये जर क्रेडिट झालेला असेल, जमा झालेला असेल तर तुम्हाला कुठेही जाय जायची गरज नाही, बघायची गरज नाही. त्यामुळे सतरावा हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये ज जमा झालेला असेल तर नमो शेतकरी योजने योजनेचा चौथा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, हे तीन महत्त्वाची कामं होती जी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, सध्या मी तुम्हाला आता याची तारीखसुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, सध्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता जवळ आलेली आहे आणि सध्या ह्या आपल्या राज्य सरकारचं, या चालू असलेल्या सरकारचं या विधानसभेचं शेवटचं पावसाळी अधिवेशन आहे आणि हे शेवटचं पावसाळी अधिवेशन असल्या कारणाने लवकरात लवकर आता हे पावसाळी अधिवेशन संपल्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डी बी टीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. परंतु बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक विचारणा केली जात आहे की दादा चौथा व पाचवा हप्ता एकत्र येणार का? मित्रांनो, तसं सुद्धा होऊ शकतो, कारण की याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक होती. याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे की लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता पाहता राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता एकदाच म्हणजे एकूण चार हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे दिले होते. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या दीड महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि हा जर तीस चौथा हप्ता जर राज्य सरकारने वितरित केला तर पाचवा चौथा हप्ता जर वितरित केला तर पाचवा हप्ता वितरित करायला विधानसभेची निवडणूक व्हा व्हावी लागेल, दुसरं सरकार स्थापन व्हावं लागेल, त्यामुळे भरपूर वेळ होईल. त्यामुळे राज्य सरकारचा हा राज्य सरकारचा हा विचार आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता एकत्र द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना अडचणी येऊ नये, पाचवा हप्ता वितरित करण्याकरिता विलंब होऊ नये. त्यामुळे चौथ्या हप्त्याची तारीख तर जवळ आलेलीच आहे, त्यामुळे शक्यता आहे की पाचवा हप्तासुद्धा हप्ता नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबर येणार आहे. आणि तसं जर झालं तर चौथा व पाचवा हप्त्याचे दोन्ही दोन्ही हप दोन्ही दोन्ही हप्ते समजा चौथा व पाचव्या हप्त्याचे दोन्ही दोन्ही पैसे समजा एकूण चार हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही विधानसभेचं जे काही पावसाळी अधिवेशन सुरू आहे, पावसाळी अधिवेशन संपल्याबरोबर हे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, परंतु चौथा व पाचवा हप्ता एकत्रित वितरित होणार का याचं काही तेवढं श शंभर टक्के गॅरंटी नाही, कारण की तसं सांगण्यातसुद्धा आलेलं नाही. परंतु एक मात्र शंभर टक्के खरं की चौथा हप्ता मात्र विधानसभेची हे जे काही विधानसभेचं पावसाळी अधिवेशन आहे हे संपल्याबरोबर येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.